पद्धतीनं विकासालाही मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या प्रगती बैठकीत ६२ हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. रस्ते वाहतूक, वीज आणि जलसंपदा क्षेत्राशी संबंधित या प्रकल्पांचं धोरणात्मक महत्त्व अधोरेखित करून अंमलबजावणीतील अडथळे दूर करण्यासाठी आणि ते वेळेवर पूर्ण करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. प्रकल्प विलंबाच्या प्रतिकूल परिणामांवर पंतप्रधानांनी यावेळी भाष्य केलं. अशा अडचणींमुळे केवळ खर्चच वाढत नाही, तर नागरिकांना आवश्यक सेवा आणि पायाभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतं, असं ते म्हणाले. यासाठी हे प्रकल्प वेळेवर पूर्ण करणं आवश्यक आहे. या दृष्टीनं कार्यक्षमता आणि जबाबदारीला प्राधान्य देण्याचं आवाहन त्यांनी हितसंबंधितांना केलं. घर खरेदीदारांना न्याय आणि निष्पक्षता सुनिश्चित करण्यासाठी तक्रारींचं निवारण करण्याची गुणवत्ता आणि वेळेवर सुधारणा करण्याची गरज यावर त्यांनी भर दिला. त्यांनी राज्य सरकारांना रेरा कायद्याअंतर्गत सर्व पात्र बांधकाम प्रकल्पांची अनिवार्य नोंदणी सुनिश्चित करायला सांगितलं. गृहनिर्माण बाजारपेठेत विश्वास संपादन करण्यासाठी रेरा तरतुदींचं काटेकोर पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, यावर पंतप्रधानांनी भर दिला. पंतप्रधानांनी भारतातल्या सेमीकंडक्टर व्यवस्थेच्या विकासाशी संबंधित उल्लेखनीय सर्वोत्तम पद्धतींचं परीक्षण केलं. दहशतवाद.